मला माझ्या PAचा फोन आला की तुम्हाला बाळासाहेब थोरात शोधतायत. बाळासाहेब थोरात शोधतायत कशासाठी? मग मी थोड्या वेळाने त्यांना फोन लावला. म्हणाले, जितेंद्र तू कुठे आहेस रे 7 तारखेला? म्हटलं आहे ठाण्यातच असेल साहेब. नाही, तू अशा अशा कार्यक्रमाला येशील का? म्हटलं मी येऊन काय करू साहेब? साहेब मला खरं सांगतो, मला कळलंच नाही तुम्ही मला का बोलवलं. कारण का सहकार हे फक्त MPSC आणि UPSC परीक्षा देण्यापुरता आमच्यासाठी मर्यादित आहे. आम्ही सहकार कधी बघितलंच नाही. म्हणजे बापाने बघितला प्लॅटफॉर्म आणि आम्ही बघितली चाळ. त्यामुळे कधी ह्या मोठ्या गोष्टींशी आमचा संबंधच आला नाही. जरी अण्णासाहेब शिंदे आमच्या सिन्नरचे असले तरी त्यांनी भलं संगमनेरचं केलं. हे मला सर्वात आश्चर्याची गोष्ट हे सगळं वाचताना दिसलं ते म्हणजे भाऊसाहेबांनी निळवंडे धरणाची मागणी करून त्याची सुरुवात केली आणि तुम्ही ते पूर्ण केलं. साहेब, निळवंडे धरणाचा एक कालवा, साहेब ऐकलं तर बरं होईल. साहेब, निळवंडे धरणाचा एक कालवा, थोडंसं पाणी सिन्नरला पण जाऊ द्या. म्हणजे तुम्हाला माझं सिन्नरचं नातं सांगतो. माझे वडील सिन्नरचे होते, माझे आजोबा सिन्नरचे होते, पण दुष्काळग्रस्त भाग असल्यामुळे अतिशय लहान वयात माझे वडील आपल्या वडिलांचा पाठीमागे हमाली करण्यासाठी मुंबईत पोचले आणि आयुष्यभर प्लॅटफॉर्मवर राहिले, वयाची 22 वर्ष. पण मला अजूनही सिन्नर कधीच सुधारलेलं दिसत नाही. आणि इथे आल्यावर जी काही हिरवळ दिसते ती बघितल्यानंतर थोडेसा खेद आणि असूया असते मनात की ह्यांच्यासारखे नेते आले की कसे भाग बदलतात, याचं उत्तम उदाहरण म्हणजे संगमनेर.
मी मागून मागून सोडितो.
संगमनेरची सगळी साखर
जित्या आव्हाड, जित्या आव्हाड.
साखर कारखान्याची उत्पादित सगळी साखर त्यांच्या तोंडावर आहे. बाळासाहेब कधी कोणावर रागवले हे मी आजपर्यंत बघितलेलं नाही. म्हणजे आक्रमकपणा थंड डोक्याने कसा असतो हे बाळासाहेबांकडनं शिकायचं.
एक अत्यंत उत्तम प्रशासक. किती वर्ष महसूल मंत्री होते? कमीत कमी 15 एक वर्ष महसूल मंत्री होते. एकदा तरी आरोप झाला का त्यांच्यावर? महसूलमध्ये सर्वात जास्त फाईल आणि सर्वात जास्त क्वासी ज्युडिशियल निर्णय घेण्याचा अधिकार असतो, पण एकाही क्वासी ज्युडिशियल निर्णयाला हायकोर्टाची स्थगिती मिळाली नाही, हे त्यांच्या बुद्धीची कमाल आहे. बाळासाहेब, मी सगळं वाचत होतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जो मोमेंटो दिला त्याच्यावरती तुम्ही तुमच्या वडिलांचा फोटो आणि अण्णासाहेबांचा फोटो लावलात, पण त्याच्यापेक्षाही मोठा महात्मा गांधींचा फोटो. साहेब, जे मनात असतं ते माणूस मनापासून करून दाखवतो. जो गांधीवाद या क्षेत्रामध्ये, या परिसरामध्ये भाऊसाहेबांनी, अण्णासाहेबांनी रुजवला तो आपण पुढे नेला पाहिजे. या विचारांचे आमचे नेते बाळासाहेब थोरात आहेत. मला याचा प्रचंड अभिमान वाटतो की एकीकडे अख्खा देश महात्मा गांधींना विसरतो की काय असं चित्र दिसत असताना आपण मात्र आपल्या वडिलांपेक्षा मोठा फोटो महात्मा गांधींचा ठेवला. हा देश हा गांधींचा आणि बुद्धाचा आहे. कोणी कितीही नथुरामाची पूजा करो, या देशामध्ये जो जो येईल तो पहिल्यांदा महात्मा गांधींच्याच समोर नतमस्तक होईल. आणि आपले जे जे पंतप्रधान परदेशी जातील त्यांना सुद्धा एकच माल विकण्यासाठी असेल, त्याचं नाव आहे महात्मा गांधी. सहकार चळवळ सुरू झाली. बळवंतराव मेहता, धनंजयराव गाडगीळ यांच्या समितीने पहिल्यांदा सहकारी संस्थांना कसं पुढे न्यायचा याचा विचार मांडला. त्यावेळेस काही एवढी वाहनं, दूरध्वनी हे काही नव्हतं. पण एका छोट्या गावात आलेल्या भाऊसाहेबांनी शेतकऱ्याच्या घराघरात जाऊन या कारखान्याचं भाग भांडवल घेतलं, त्याच्यात टाकलं आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा कारखाना आहे हे महाराष्ट्राला दाखवून दिलं. खरं तर सहकार हा पुढे गेला, हा नगरमधनच गेला. आता भलेही दोन मतदारसंघ असतील, पण मी ह्या ठिकाणी विठ्ठलराव विखे पाटलांचं नाव घेतल्याशिवाय थांबू शकत नाही.
सहकारामधनं काय निर्माण करता येतं हे या दोघांनी दाखवून दिलेलं आहे. तुम्ही आणि साहेब आता कुठे संगमनेर पुरते मर्यादित राहिलेत? तुम्ही तर आमच्या तो नाशिक सिन्नरचा रस्ता आहे त्याच्यावरती तर असं गेलं की सगळ्या बिल्डिंगी दिसतात. विचारलं तर ते थोरात साहेबांचंच आहे सगळं कॉलेज, बरोबर आहे ना? किती मोठं, किती मोठं. आणि त्याच्यातनं म्हणजे माझा सहकाराशी संबंध नसला तरी सहकाराबद्दल मला प्रचंड प्रेम आहे, कारण का ह्या सहकाराने महाराष्ट्राची सामाजिक परिस्थिती बदलली, महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती बदलली, महाराष्ट्राची शैक्षणिक परिस्थिती बदलली. भाऊसाहेबांनी जी पहिली संस्था स्थापन केली ती बहुजन विद्याप्रसारक मंडळ म्हणून स्थापन केलं. त्या काळी कर्मवीर भाऊराव पाटलांनंतर शिक्षणाच्या हे पुढे नेलं पाहिजे, हा वारसा पुढे नेला पाहिजे, अशी माणसं या महाराष्ट्रात निर्माण झाली आणि त्यांच्यातले एक हे भाऊसाहेब शिंदे. भाऊसाहेबांनी जी परंपरा पुढे सुरू केली ती आमचे बाळासाहेबांनी हळूहळू हळूहळू पुढे नेत दिली आणि आज बाळासाहेब तुमचं साम्राज्य आहे. म्हणजे तुम्ही जरा मी घाबरतो असं काय आवाज बिवाज झाला तर. <laughs> बाळासाहेब तुमचं कौतुक ह्याच्यासाठी आहे की आता तुमचं गळप खूप मोठं झालंय. ऊस देखील तुम्ही आजूबाजूच्या भागातनं घेता, पण तुमच्या कारखान्याच्या ऊसाच्या भावाचा वाद हा कधी लोकसत्तेत छापून आलेला नाही. म्हणजे तुम्ही किती मस्त नातं ठेवलंय शेतकऱ्यांचं आणि तुमचं, की सगळं आपल्या घरातच आलं पाहिजे असं न विचार करणारे आता सहकार महर्षी कमी राहिलेत. लोकांना गेलं पाहिजे, हे समाजासाठी केलं पाहिजे, हे माझ्या वडिलांनी मला सांगून ठेवलंय, तोच वारसा मला पुढे न्यायचा आहे असं म्हणून तुम्ही सगळं शेतकऱ्यांना देता. हे कौतुकास्पद आहे. त्याच्यानेच सहकार चळवळ ही माणुसकीची चळवळ आहे, ही शेतकऱ्यांना पुढे नेणारी चळवळ आहे. हा जो विचार पुढे आला तो आजही टिकून राहील आणि उद्याही टिकून राहील. नाहीतर आजकाल सहकार म्हटलं की बँक मॅनेज करा, कारखाने विकत घ्या, याच्यावर न बोललेलं बरं. आज आता भाऊसाहेबांबद्दल काय बोलायचं? 20व्या वर्षी कामगारांचा नेता, विडी कामगारांचा नेता, म्हणजे आयुष्यातल्या पहिल्या कामाला सुरुवात केली ती 20व्या वर्षी. आणि म्हणजे 87 वर्षी ध्येय ठेवला, त्याच्या आधी 2 वर्ष ते बँकेचे चेअरमन होते. म्हणजे आयुष्याच्या 85 वर्षापर्यंत भाऊसाहेब थोरात काम करत होते आणि बाळासाहेब त्यांना साथ देत होते. महाराष्ट्राच्या काही भागामध्ये उलट आहे, तुमचं वय झालं तुम्ही घरी का नाही बसत असे प्रश्न विचारणारे घरातलीच माणसं निर्माण झाली. बापाला जोपर्यंत चालता येतं तोपर्यंत बापाला चालवलं पाहिजे, ही आम्हा महाराष्ट्रीयन मराठी माणसाची संस्कृती आहे. बापाला घरी बस असा सांगणारा पोरगा जन्मालाच येऊ शकत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. ते सुद्धा घरीच बसलेत ना, ते कुठल्या पदावर 2014 नंतर गेलेलेच नाहीत. पद तर तुम्हाला दिली, तुम्हा भोगलं सगळं, आणि त्यांना सांगता घरी बसा का? तर तुमचे विचार त्यांना मान्य नाहीत म्हणून. मला अभिमान वाटतो की मी अशा लोकांच्या संगतीत उभा राहिलोय जे गांधीवाद, नेहरू आणि इथला पुरोगामी महाराष्ट्र जिवंत ठेवण्यासाठी उभे आहेत. फुले शाहू आंबेडकरांचा विचार जिवंत राहिला पाहिजे ह्याच्यासाठी ताकदीने लढणारे नेते जर कोण असतील तर मला आज स्पष्ट मत आहे त्यांचं नाव शरद पवार आहे. आणि मला अभिमान आहे की मी त्यांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून आज महाराष्ट्रात माझी ओळख आहे. नाही तर निष्ठा राहिल्यात कुठे? सकाळी एका घरात, संध्याकाळी एका घरात, दुसऱ्या दिवशी सकाळी दुसऱ्याच घरात असतात. म्हणजे चहा एकाकडे, जेवण एकाकडे, झोपायचं एकीकडे आणि तिसऱ्या दिवशी शौचालयाला भलतीकडेच जायचं. काय महाराष्ट्राच्या राजकारणाला कीड लागली आहे. महाराष्ट्र असं कधी होता? महाराष्ट्राच्या राजकारणात असं कधी घडलं होतं? यशवंतरावांचा आदर्श घेत यशवंतरावांनी एक एक हिरे उचलले महाराष्ट्रात आणि महाराष्ट्र घडवला. त्याच्यामधले एक आमचे थोरात, भाऊसाहेब थोरात साहेब, अण्णासाहेब शिंदे, नाशिकमध्ये तसे मोठे मोठे हिरे होते. पण या सगळ्यांनी मिळून महाराष्ट्राचा जो विकास केला त्याचा उल्लेख या ठिकाणी केल्याशिवाय मला राहवत नाही.
शिक्षणाच्या माध्यमातून असतो, सहकाराच्या माध्यमातून असतो. 10 लाख लिटरचा पहिला संकल्प भाऊसाहेबांनी सोडला. आता किती लिटर आहे साहेब? आता किती लाख लिटर आहे आपलं? 40 लाख लिटर. 7 लाख चालू तालुक्यात आणि 4 लाख दूध संघात. म्हणजे शेतकऱ्यांमध्ये जी आर्थिक क्रांती आली पाहिजे ती कशी येणार? तर शेतकऱ्याचं दूध विकत गेलं पाहिजे, त्याच्या शेताला त्याला भाव मिळाला पाहिजे, पाणी आलं पाहिजे, पाण्यामुळे मग ऊस उभा राहतो, ऊसाला भाव मिळाला पाहिजे. ह्या सगळ्या विचार करणारे फार कमी राजकारणी असतात. त्याच्यातलेच एक आमचे थोरात साहेब वडिलांचा वारसा बरोबर पुढे घेऊन जात आहेत. मला कौतुक या गोष्टीचं आहे की एवढं सगळं असताना या माणसाच्या चेहऱ्यावर कधीच इगो असतो ना, इगो, आरोगन्स, तो कधीच दिसत नाही. अतिशय प्रेमळ. नाही तर मला ते म्हणाले, अरे तू काय घाबरू नको, ये कार्यक्रमाला, काही होणार नाही. म्हणजे जेव्हा हे सगळं सुरू झालं ना त्याच्यानंतर त्यांचा फोन आला होता, काय होणार नाही. म्हटलं साहेब साहेब खरं सांगतो तसं मी कोणाच्याच बापाला घाबरत नाही. इतकं आपुलकीने बोलणारा माणूस फार कमी असतं. आज स्टेजवरनं बोलताना त्यांनी जो मला आधार दिला, साहेब या आधाराची मला गरज होती. कारण का अशा कठीण अवघड परिस्थितीमध्ये लोक कधी हात सोडून निघून जातात हे कळतच नाही. पण तुम्ही मात्र हात ताकद दिलीत आणि सांगितलं की स्वतःच्या विचारांशी हा माणूस कधीच प्रतारणा करत नाही. आज मला त्याचं कौतुक वाटतं. आणि साहेब तुम्हाला एक शब्द, भले मरण आली तरी चालेल, पण आपल्या विचारांशी आयुष्यात कधीच तडजोड करणार नाही, हे आम्ही शब्द संगमनेरच्या पहिल्या जाहीर सभेत देतो. मला आज पहिल्यांदा बोलायला संधी मिळाली आणि त्यामुळे जाता जाता फक्त एवढंच म्हणेन की हे सगळे फिरून आले आमचे भास्करराव जाधव. माझा हा नेहमीचा रस्ता आहे आणि माझा खास करून घोटी हा नेहमीचा रस्ता आहे. तेव्हा थोरात साहेबांचा विस्तार किती गतीने चालू आहे तो साहेब इथे बघू नका, घोटीला जाऊन बघा. इथे आता जमीन कमी पडते, बरोबर आहे ना कानडे साहेब? तुम्ही हसताय गालातल्या गालात. म्हणून आता साहेब मस्त हॉस्टेल आहे, डोंगरावरती कॉलेज आहे, म्हणजे पोरा पोरींनाही कॉलेजला यायलाही मजा येत असेल. हे असं कसं निसर्गरम्य असले की पोरांनाही बरं वाटतं, पोरींनाही बरं वाटतं. एक स्टुडियस ॲटमॉस्फिअर पाहिजे. ती गावातली गर्दी, गावातले हॉर्न, त्याच्यापेक्षा शांत ठिकाणी घोटीला आपलं डोंगरावरती कॉलेज, बाहेर बसलं की मस्त हवा, त्याच्या आजूबाजूला मस्त आंब्याची झाडं लावली आहेत. कोणी लावली ती मला माहीत नाही, ती ह्यांची नाही आहेत, ती शेजारच्या शेतात लागलेली आहेत. पण अशा परिसरामध्ये आपण कॉलेज काढता, खरं तर तेव्हा हा परिसर काहीच नव्हता. म्हणजे ज्यावेळेस यांनी कॉलेजची सुरुवात केली तेव्हा तो म्हणजे शिर्डी सिन्नर, आपला घोटी सिन्नर रस्त्याला काय अर्थच नव्हता. म्हणजे गाड्या इतक्या वेळा आपटायच्या की घरी जायचं तो सिन्नरला घरी जायचं तर गाडीचं काम निघालेलं असायचं. पण दूरदृष्टीचे नेते कसे असतात की पुढे हाच सिन्नरचा रस्ता हा नाशिकच्या परिसरामधला, पुण्याच्या परिसरामधला सर्वात मोठा सोन्याचा पट्टा असेल हे आमच्या थोरात साहेबांनी ओळखलं होतं आणि म्हणूनच तिथे कॉलेज काढलं होतं. असे दूरदृष्टीचे नेते महाराष्ट्राला हवे आहेत. आजकाल कुठले विषय कोणाला काय समजतात मला माहीत नाही, पण अभ्यासपूर्ण रीतीने आपापले विषय समजून घेतले पाहिजेत. सगळे विषय मलाच समजतात म्हणून माझ्याच केबिनमध्ये बैठका लावा असा अट्टहास असा आजकाल काही मंत्र्यांचा असतो. थोरातचा मी काय म्हणतो ते ऐका. आता कसं झालंय की सगळे विषय मलाच समजतात म्हणून माझ्या केबिनमध्ये सगळ्यांच्या बैठका लावा असा अट्टहास धरणारे काही मंत्री आता झालेत. खरा तो अधिकार फक्त मुख्यमंत्र्यांचा असतो, पण आजकाल मुख्यमंत्र्यांचा अधिकारही घ्यायला मंत्री मागे पुढे बघत नाही. त्यामुळे जो कॅबिनेटचा एक दर्जा असतो तो मला वाटलं दर्जाच डायल्यूट झाला आहे. ही राजकीय परिस्थिती बदलावी लागेल. हे अहंकारी नेते महाराष्ट्राला घरी बसवावे लागतील. नवीन नेतृत्व जन्माला घालावं लागेल, जे यशवंतरावांचा विचार, भाऊसाहेबांचा विचार, अण्णासाहेब शिंदेंचा विचार घेऊन गांधीजींचा आदर्श मानत पुढे जातील, कारण का या देशाला टिकू शकेल, एकत्र ठेवू शकेल तर ती फक्त काँग्रेस आणि काँग्रेसचे विचार आहेत, हे मी आज जाणून बुजून इथे उल्लेख करतो. आणि त्याच्यातलं एक महत्वाचं इथे नेतृत्व महाराष्ट्रातलं हे आमचे नेते बाळासाहेब थोरात आहेत. हे सगळं संस्था वगैरे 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 ठीक.